चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी रांजणगाव येथे मोठी कारवाई करत एका किराणा दुकानदाराकडून तब्बल 93,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी विजय प्रभाकर भंडारे, वय 42, रांजणगाव या आरोपीवर भारतीय न्यायसंहिता आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुप्त माहिती आणि पोलिसांची धाडसी कारवाई. ऑगस्ट 12 रोजी दुपारी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना गुप्त माहिती मिळाली. रांजणगावातील विजय भंडारे यांच्या किराणा दुकानाच्या बाजूला असलेल्या गोदामात महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा आणि तंबाखूचा मोठा साठा लपवून ठेवला आहे, अशीही माहिती होती. या माहितीची गंभीर दखल घेत पाटील यांनी तात्काळ उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार केले. या पथकात सहाय्यक फौजदार युवराज नाईक, पोलीस हवालदार संदीप पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांचा समावेश होता. गोदामातून लाखोंचा गुटखा जप्त. पोलिसांनी दोन पंचांना सोबत घेऊन रांजणगाव येथील भंडारे यांच्या गोदामावर छापा टाकला. गोदामाची झडती घेतली असता आतमध्ये सुगंधित विमलपान मसाला गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. पोलिसांनी या साठ्याबद्दल भंडारे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी तो आपलाच असल्याचे कबूल केले. पोलिसांनी तत्काळ हा सर्व प्रतिबंधित गुटखा जप्त केला. जप्त केलेल्या गुटख्याची एकूण किंमत 93,120 रुपये आहे. आरोपीवर गुन्हा दाखल, पुढील तपास सुरू. या प्रकरणी विजय प्रभाकर भंडारे यांच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियम अंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी जप्त केलेला गुटखा आरोपीने कोणाकडून विकत घेतला, याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे करत आहेत. या यशस्वी कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.